नमस्कार प्रेक्षक हो, स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण पाहिले लावण्याने केवढी मोठी चूक केली होती, तरी पण निर्लज्जागत परत घरी येऊन ती अर्णवची माफी मागते. डोळ्यातून पाणी काय काढते, अर्णवच्या पाया काय पडते, हे पण तिचं सगळं वागणं खोट असतं. ईश्वरी लगेच तिच्या वागण्याला भुलते आणि अर्णवला तिला माफ करायला सांगते, म्हणजे लावण्याला त्यांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायला अजून एक चान्स देते. घरातल्या सर्वांना ईश्वरीच खूप कौतुक वाटतं. लावण्याला खरं तर ईश्वरीने तिला दिलेल्या कानाखालीचा बदला घ्यायचा असतो. लावण्या, राकेश आणि मामी हे तिघेजण मिळून असा प्लान करणार आहे ज्यामुळे अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यात दुरावा येईल आणि त्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होईल. ईश्वरीला सॉरी म्हणण्यासाठी अर्णव तिला छोटीशी ट्रीट द्यायचं ठरवतो आणि 5 स्टार हॉटेलमध्ये तिला चायनीज खायला घेऊन जायचं फायनल करतो. हे सर्व राजेश लपून ऐकतो आणि त्यांचा प्लान फ्लॉप करायचं ठरवतो आणि तो लावण्याला सांगतो की ही त्यांची डेट तू प्लान करायची परवानगी अर्णव करून घे. नंतर लावण्या अर्णवला त्यांच्या ह्या डेट्स प्लॅनिंग मी करू का असे विचारते, तेव्हा अर्णव तिला परवानगी देतो. पण अर्णवच्या मनात तर दुसराच प्लान असतो. तो लावण्याला 5 स्टार मध्ये प्लॅन करायला लावतो, पण ईश्वरीला गाड्यावर चायनीज खायलाच नेतो व ईश्वरीची इच्छा पूर्ण करतो. तर मग गाड्यावर चायनीज खाण्याची त्यांची ट्रीट अर्णव व ईश्वरी कशी एन्जॉय करतात हे पाहणं खरंच खूपच रोमांटिक होणार आहे. आणि त्यांची ही डेट सक्सेस झाल्यावर राकेश, लावण्या आणि मामीचा चेहरा कसा पडणार आहे हे सुद्धा पाहायला खूपच छान वाटणार आहे. तर मग असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर.